मैत्रीचा अमृत सोहळा. आम्ही 50-60 वर्षांपूर्वी एकत्र आयुष्याच्या वाटेवर चालणारे मित्र आज पुन्हा एकदा आपापल्या कुटुंबासह पुणे जिल्ह्यातील पानशेत रोडवरील रुळे गावाजवळ असलेल्या व्यंकटेशपुरम रिसॉर्ट येथे एकत्र आलो. ही भेट म्हणजे केवळ सहल नव्हती, तर आयुष्यभर साठवलेल्या आठवणी, भावना आणि ऋणानुबंध यांचा जिवंत उत्सव होता. भेटताच गप्पांचा ओघ सुरू झाला. परळी वैजनाथ येथील MSEB कॉलनीतील घरांपासून आजपर्यंतचा आमचा प्रवास डोळ्यांसमोर उभा राहिला. जवळजवळ 3 वर्षांनंतर पुन्हा भेटत असल्यामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. हास्याचे फवारे उडत होते, चेष्टा मस्करी सुरू होती आणि त्या हास्यातूनच आमची जुनी मैत्री पुन्हा तरुण झाली. या गप्पांमध्ये करिअरच्या जुन्या आठवणी, आयुष्यातील चढउतार आणि हसून हसून पोट दुखेल असे किस्से रंगत गेले. इतके मनमुराद हसणे आम्ही जणू विसरलोच होतो, पण या भेटीमुळे आजही आम्ही पूर्वीसारखेच तरुण आहोत असे वाटत होते. क्या बात है! रिसॉर्टमधील गार्डनमधील झोपाळ्यावरून एकामागोमाग एक पाय टाकत, संतुलन राखत जवळजवळ 10 मीटर चालण्याचा अनुभव घेतला. वय 70च्या पुढे असतानाही तोल सांभाळताना थोडी भीती वाटत होती, पण सरावाने आत्मविश्वास आला. आजूबाजूला असलेली सुंदर झाडे, विविध प्राण्यांच्या आकर्षक मूर्ती यांच्यासोबत काढलेले फोटो, हिरवळीवर चालताना पायांना जाणवणाऱ्या गुदगुल्या, बाजूला खळखळणारी नदी आणि जवळचे 100 वर्षांपूर्वीचे शंकर मंदिर, या सर्वांमुळे प्राचीन आणि आधुनिक संस्कृतीचा अद्भुत मिलाप अनुभवायला मिळाला. डोंगर, नद्या, एका बाजूला कृत्रिम लाइटिंग, दुसरीकडे स्विमिंग टँक, गार वारा, निळे आकाश या सगळ्यांनी वातावरण भारावून गेले होते. वास्तुशास्त्रानुसार तयार केलेल्या या रिसॉर्टमध्ये सकारात्मक ऊर्जा जाणवत होती. जेवणाचा आस्वाद घेत असताना हळूच अंधार पडू लागला. थंडी वाढताच शेकोट्या पेटवल्या गेल्या. शेकोटीच्या उजेडात प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता आणि गाण्यांच्या सुरांनी वातावरण भारून गेले. रात्रीच्या नीरव शांततेत डोंगर झाडे जणू ध्यानात बसून आमच्या आनंदात सहभागी होत आहेत असे वाटत होते. रंगीबेरंगी लाइटिंगने संपूर्ण परिसर उजळून निघाला. एका मागोमाग एक आमचे गायक कराओकेवर मराठी, हिंदी जुनी गाणी, गझल, गवळणी सादर करत होते. आम्ही वय विसरून रमेश देव, सीमा, वैजयंतीमाला, राज कपूर यांच्यासारख्या नटनट्यांच्या आठवणींत हरवून गेलो. आशिरगडे वहिनींनी गायलेले पसायदान तर अंतःकरणाला भिडणारे होते. त्या स्वतः चित्रपट निर्मिती करतात, कलाकार आहेत आणि त्यांचा आवाज भारदस्त आहे. त्यांची गवळण म्हणजे जणू ईश्वराशी थेट संवाद. डॉक्टर तिडके यांचे हिंदी गायन मनाला भावले. श्री भावसार यांचे मराठी हिंदी गायन रेशमी सुतासारखे मुलायम. श्री आशिरगडे यांनी तलत मेहमूद व सायंगल यांची हुबेहूब छाप उमटवली. श्री हिरेमठ यांनी मराठी तसेच प्यासा चित्रपटातील गाणी अतिशय सुरेल आवाजात गायली. विशाल हिरेमठ आणि योगिता यांनी युगलगीत सादर करून रंगत आणखी वाढवली. थंडी आणि शेकोटीच्या उबेत रात्र कधी 2 वाजली कळलेच नाही. सकाळी धुक्यातून दिसणारे पर्वत, पक्ष्यांचे गोड कूजन आणि हळूच उगवणारा सूर्य हा क्षण अविस्मरणीय होता. ओपन स्पेसमध्ये चहा, कॉफी आणि नाश्त्याचा आस्वाद घेत पुढील भेटीबद्दल चर्चा सुरू झाली.
निरोपाची वेळ येताच सर्वांच्या चेहऱ्यावर हलकीशी दुःखाची छटा उमटली. तरीही मनात आठवणींची सुगंधी कुपी घेऊन आम्ही पुन्हा भेटण्याच्या आशेने मार्गस्थ झालो. आयुष्याच्या उत्तरार्धात लाभलेली ही भेट म्हणजे खरोखरच मैत्रीचा अमृत सोहळा होता, जिथे माणुसकी, संस्कृती, श्रद्धा आणि नात्यांचे सुंदर दर्शन घडले. ही मैत्री अशीच अखंडित राहो, हीच प्रार्थना. व्यंकटेशपुरम रिसॉर्टमधील उत्कृष्ट सोय, चवदार जेवण, नाश्ता आणि तत्पर सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे हा अनुभव अधिकच संस्मरणीय झाला. धन्यवाद.